आता तुरीला जर आपल्याला दुसरी फवारणी करायची तर ती कोणती करायची, तिचं पाणी व्यवस्थापन कसं करायचं याला खूप महत्त्व आहे. आता पाणी व्यवस्थापनाचा मुद्दा जर घेतला तर पाणी व्यवस्थापन सांगताना एकतर कळी अवस्था सुरू झाल्याबरोबर एकदा पाणी द्यायचं, त्यानंतर भर फुलात पाणी देणं टाळायचं, कारण भर फुलात जर पाणी दिलं तर भरपूर प्रमाणात आपल्याला फुलगळ झालेली बघायला मिळू शकते. त्यामुळे एकतर कळी अवस्था सुरू झाल्याबरोबर एकदा पाणी देणे, त्यानंतर जेव्हा शेंगात रूपांतर फुलाचं होतं तेव्हा आपण पाणी देऊ शकता. आता खत व्यवस्थापन जर म्हणलं तर भर फुलामध्ये जर आपल्याला खत व्यवस्थापन करायचं असेल तर 20-20-0-13 किंवा 24-24-0 हे जर खत दिलं तर लवकरात लवकर हे खतं लागू होतात. 10-26-26, 15-15 या खतापेक्षा लवकर लागू होणारे हे दोन खतं आहेत. 24-24-0, 20-20-0-13 हे ताबडतोब आपल्या पिकाला लागू होतात आणि त्याचा फायदा आपल्या तूर पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी आपल्याला झालेला बघायला मिळतो. आता पहिली फवारणी जर आपली झाली आणि आता दुसरी फवारणीची जर आपल्या तुरीला गरज असेल, म्हणजे फुलोरा अवस्था आहे काही प्रमाणात आणि 50 ते 60% शेंगात रूपांतर झालेलं आहे, तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला दुसरा फवारा घ्यायचा आहे. तर दुसरा फवारा आपण कोणता घेणार? सगळ्यात महत्त्वाचं, धुवारीचे वातावरण जर असेल तर आपल्याला बुरशीनाशक 100% घ्यायचं आहे, कारण आता धुवारी आहेच आणि त्यामुळे फुलगळ होऊ नये यासाठी आपल्याला बुरशीनाशकमध्ये टिल्ट किंवा आपण हेक्झेकोनाझॉल घटक असणारं कॉन्टॅक्ट प्लस हे देखील घेऊ शकता. आता शेतकरी मित्रांनो, बोरॉनचा वापर फुलामधून आपल्याला शेंगामध्ये रूपांतर होण्यासाठी, परागीकरण चांगलं होण्यासाठी खूप फायद्याचं आहे. त्यामुळे आपल्याला बोरांचा वापर करायचा आहे. 30 ग्रॅम प्रतिपंप, टिल्ट घेणार असाल तर 15 ml प्रतिपंप आपल्याला घ्यायचा आहे. हेक्झेकोनाझॉल घेणार असाल तर 30 ml प्रतिपंप आपल्याला घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्याला 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, कारण शेंगा भरण्याची अवस्था असते, त्यामुळे जास्तीत जास्त शेंगाचं वजन, दाण्याचं वजन मिळावं त्यासाठी 0-52-34चा वापर नक्की करा. आता जे शेतकरी भरारीचा वापर करत असेल तर भरारीचा वापर केल्याने फुलाचं रूपांतर शेंगात लवकर होतं व दाण्याचे वजन चांगले मिळते, जास्तीत जास्त फायदा आपल्याला यामुळे बघायला मिळतो. आपण भरारीचा वापर 7 ते 8 ml प्रतिपंप करू शकता. 0-52-34 100 ग्रॅम प्रतिपंप. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अळीनाशक. यामध्ये मी अळीनाशकामध्ये एकच अळीनाशक सांगतो जे की तुम्हाला 100% वापरायचं आहे, ते म्हणजे FMC कंपनीचं कोराझन. आता कोराझनच का, तर आपल्या तूर पिकामध्ये जी आपण म्हणत असतो ना, अडकाण्या तयार होतात, काही दाणे बारीक, काही शेंगा पोखरणारे आळी, शेंगातील आळी, त्यामुळे अडकणे तयार होतात. तर कोराझन एक असं औषध आहे, फॉर्म्युलेशन आहे की त्यामुळे आपल्याला शेंगामधील आळी देखील मारण्यास मदत होईल आणि आपली तूर अडकणी होण्यापासून वाचेल. सर्व प्रकारच्या आळ्या नियंत्रण करण्यासाठी आपण कोराझनचा वापर यामध्ये करू शकता. निश्चितच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.